हे पिंट्याक पाठव व्हिडिओ.
गणपती साफसफाई. होय,
पिंट्याकच पाठव, ते कसं खरं नाही ना वाटत आम्ही करतो तर.
ह्यो टाकळो, टाकळ्याची भाजी.
इकडनं चला.
तांबूसा नाही म्हणते का खर्ची म्हणतो.
आजची मासे खर्ची दी.
खर्ची वाव, केवढी
उठ बाजूको बाजूको.
हात पकडलेली चिंगळा डोऱ्यात
मस्त,
खयच्या साईडला गेले होते लोक?
खाली
केवढं मस्त.
भरपूर आहे.
हे गाब गाबना आता गाबण.
हे हात घाल नका रे, तेच केसाक लावशील ना सोनू, हा तुझा.
राजापूर हायस्कूल. नमस्कार मंडळी, कशात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मध्ये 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 जरा बडबड होते, म्हणजे उठ जरा इकडे तिकडे होऊन जातात. <laughs> आपण कालच आलेलो गावी परत काही कारणास्तव, पण मी काय कालचा काय व्हिडिओ, काल वगैरे व्हिडिओ वगैरे काय केला नाही, कारण वेगळ्या कामात बिझी होतो. बोलो गावी आलो आहे तर एक दोन व्हिडिओ तर झालेच पाहिजे की नाही. चला तर आजचं कंटेंट अजून मला भेटलं नाही आहे, पण कसं काय असेल काय असेल अजून माहिती नाही. चालू तर करूया, नंतर बघूया काय करायचं ते. हे बघा, लास्ट टाईमला आपण आलो तेव्हा ह्या व्हाळीला पाणी होतं, आता काय नाही, सुकली आहे. उंबळा आता गेली त्याची. उंबळाटा उंबळाठा उंबळाटा उंबळाटा. बाकी काय घर आहे तसंच आहे. इथून वरना पाणी वाहत होतं ते गेलं, आणि आपलं घर. चला तर भेटत राहूया. काय करतो गो?
व्हिडिओ ठेवून द्यावा ना तर फोन फोडी ना तुमचो.
फोड बघूया,
खरोखर फोडी.
फोड बघूया. साफ कर पहिला बरोबर, सगळे वेली काढ.
हे पिंट्याक पाठव व्हिडिओ.
गणपती साफसफाई. होय,
पिंट्याकच पाठव, ते कसं खरं नाही ना वाटत आम्ही करतो तर.
कोणी पाठवला होते
मम्मी त्याच्या चपला ते का बोलले नको घालू घालू
का?
घालू पाठवलेले होते.
खोकलो येता.
हे चपला घालून राहिलो.
नवीन चप्पलच घालून येलो ना.
हा
काय डुबकू येताल चिखलात ते का आता.
असा डुबकूया ना, असा घेऊया आणि सिक्सरच मारूया. तुका ना बोचावरच लात.
सिक्सरच मारूया.
हम्म, लास्ट टाइमला आपण आलो तेव्हा ही भात शेती लहान होती, तर बऱ्यापैकी वाढली.
आणि काका आम्ही मळ्यातच आलो ना, किती मस्त आहे.
हा, आणि ते आपण ते आहेत नंदू चिंगाळ पकडत होता त्या दिवशी. आता सगळं पाणी सुकलंय, खाली तिकडे डुऱ्यात गेलं असेल.
हे काय आहे? जाऊ याच्यात याच्यात जाऊ.
<clears throat> काय करायचं त्याच्यात जाऊन?
काय करायचं हे वडायचंय. मी एवढं रंग कोणाचा हे तो
व्हाळावरती त्या दिवशी इथे उभा आहे तिथे पाणी होतं. <clears throat> आता बऱ्यापैकी खाली झालंय. खालचा वाय खाली पोरं नातायत पण दिसत नाहीत, झाडी खूप वाढली आहे.
ओ तेव्हा
पोहायचं होतं पण कंटाळा आला. पोहायचा कधी कंटाळा येत नाही, पण हे दोन कार्टून आहेत ना बरोबर ती माझ्या, त्याच्यामुळे पोहू शकत नाही. जरा धड नाहीत ना आमची दोन कार्टून, लय मस्ती करतात. चला तर जाऊया घरी, जाऊया परत. आलेलो ॲक्च्युली एक मित्र मासे पकडायला आलेला दुऱ्यात,
काय करायला आलेलो?
काय दिसतच नाही, त्या साईडला गेलो वाटतं नदीच्या तिकडे.
काय
चल हे बघा पाणी कमी झालं ना, मासे कुसून मेलेत. किती पळ मेलेले आहेत बघा मासे तिथे. असं आहे, पाणी आटलं की मासे मरतात.
तर ते फळ
काटलेनीची वेल
हे बघा, हे फुल.
मी मागे काटवलं तर बायने तोडलं त्याला. मोठी नाहीत, जाऊन दे त्याला. इथे एक आहे पण खूप लहान आहे. हे टाकळो, टाकळ्याची भाजी. ही आपली वाळी खाली आलेली, याच्यातनं जायचं. बाय पुढे नको जाऊस तू, साई तो पुढे जा. काठी घे एखादी,
काठी काठी काठी,
काठी घे चलताना.
मोठं पाणी आहे.
डूर आहे आमच्या घराच्या खालचा, याच्यामध्ये भेटतात चिंगोळ.
हे बघा काका, काका इकडे चिंगू भेटतात.
पण एका काय नाही भेटला आज. हम्म फिशरमॅन संतोष पडावे खाया आई जाऊ चिंगळा आईला भरपूर आहे.
हो बापरे,
अरे एवढी थोडी खाणार मी.
तांबूसा नाही म्हणते का खर्ची म्हणतो.
आजची मासे खर्ची दी.
खर्ची वाव केवढी
उठ बाजू को बाजू को.
आज पकडलेली चिंगळा डोऱ्यात
मस्त,
खयच्या साईडला गेले होते लोक?
खाली
केवढं मस्त.
भरपूर आहेत.
हे गाब गाबना आता गाबण.
हे हात घाल नका रे, केस केसाक लावशील ना सोनू, हात तुझा.
आलो होतो राजापूरला गॅस घ्यायला, <clears throat> gas घेऊन झालाय. आपण आता निघतोय घरी. काय म्हणता?
बस स्टॉप बनवला नाही हा.
आता हे मोठे काय एस टी आहेत ना, हे सोडणार नाही.
अ, मग
पण ते मिनी लक्झरी आहेत बघ, ते बारके सोडतील.
अ, राजापूर हायस्कूल.
हम्म.
हा?
आम्ही फक्त सकाळची चालू करतो पेट्रोल.
चालू करताना बघ. लालपरी राजापूर काय रे ही आंबोळगड. जवाहर चौक, हॉटेल लोकमान्य सजवला आहे पंधरा ऑगस्ट.
अरे माझा भाव गेलो की हाय वडापाव बांधून ठेवला नुसताना बघ तरी.
काय मग
सुट्टा होती.
सुट्टा
हम्म.
हाय तुमच्या वाटी मच्छी वाटी बोला काय
घेतो बाबा, पुढे घे ना.
काय घेत?